सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
चला, तीन प्रश्न, फक्त तीन प्रश्न.
जे ट्विट केलेलं आहे ज्यामध्ये रेशन
हा
रेशनच्या माध्यमातून ज्या साड्या दिल्या जात आहेत त्या काय प्रकरण आहे?
नाही, जे साड्या वाटप आहेत, मोफत साड्या देतो म्हणून, अरे नीट तरी साड्या द्यायच्या. तीनशे पंचावन्न रुपयाची एक साडी, यामध्ये झालेला गैरप्रकारच्या संदर्भात मी यापूर्वीच बोललोय. ती साडी एकदा धुतली की दुसऱ्यांदा वापरता येणार नाही. तिची किंमत जर होलसेलमध्ये बघितली तर एकशे वीस रुपयाच्या पलीकडे नाही. अशी साडी देऊन महिलांचा अपमान करताय. महिलांना असं वाटप करून निवडणुकीच्या तोंडावर मतं घेण्याचा तो तुम्ही सोंग केला आहे. तुम्हाला तुम्ही जर कोणी हे सगळं धंदा करणारा जर कोणी मंत्री असेल, हे वाटप करणार त्याच्या मागचा कोणी भ्रष्टाचारी असेल, हे सगळी चौकशीची मागणी यापूर्वीच केलेली आहे. पण इतक्या निकृष्ट साड्या आहेत की मी सांगितल्याप्रमाणे त्याची किंमत तीनशे पंचावन्न रुपये किंमत आहे एका साडीची, आणि साडीची आत्ता मूळतः किंमत फार तर पाहिलं तर सव्वाशे रुपयाच्या वर नाही, एकशे वीस रुपयाच्या वर होऊ शकत नाही. म्हणून हा समस्त Maharashtra तील महिलांचा मोफत साडी देऊन, निकृष्ट साडी देऊन महिलांचा अपमान, या राज्यातील महिलांचा अपमान सरकारने केलेला आहे, हा माझा आरोप आहे.
प्रतिभा धानोरकर यांनी एक आरोप केलेला आहे की माझा
पक्षांतर्गत विरोधामुळेच माझ्या पतीचा जीव गेला असा आरोप आमदार
नाही, तेथील महाचंद्रपूर जिल्ह्यातील जनतेला आणि प्रतिभाताईंना माहीत आहे की बाळू धानोरकरांचा मृत्यू कशामुळे झाला, त्यामुळे मला अधिक बोलण्याची गरज नाही.
परंतु पक्षांतर पक्षांतर्गत विरोध म्हणून विरोधामुळे
हा, ते कोण आहेत ते त्यांना माहीत आहे, त्यांनीच ते सांगू शकतील. त्यांचा मृत्यू कसा झाला ते सांगू शकतील, त्यांनाच विचारलं पाहिजे, मला विचारण्याची गरज नाही.
परंतु त्यांच्या कुटुंबामध्ये पण
शेवटचा प्रश्न, शेवटचा.
हा
अंतर्गत कलह आहे सर.
सर, महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे का, ज्यावरून ज्या
अंतर
हा
प्रकारे ठाकरे गटाकडून जागा घोषित करणं सुरू आहे, त्यावरून महाविकास आघाडीमध्ये नाराजी आहे का इतर पक्षाकडून?
सर, धानोरकर कुटुंबामध्ये सुद्धा
आणि ठाकरे गटाकडून दोन जागा आतापर्यंत घोषित करण्यात आल्या, सांगली आणि उत्तर मध्य मुंबई. उत्तर पश्चिम.
नाही नाही, ते जागा घोषित केलेल्या नाही, शब्दाचा अर्थ चुकीचा काढू नका. ते साताऱ्यामध्ये सा-, सांगलीच्या जागेच्या संदर्भात त्यांना म्हणाले की यांना आम्हाला दिल्ली पाठवायचं आहे, याचा अर्थ घोषित झाली होत नाही. आम्ही अनेकांना म्हणतो दिल्ली पाठवायचं आहे, त्यातून ते म्हणाले असतील, पण शेत सीट वाटपामध्ये ती जागा कुणाला जाईल ते वाटप झाल्यानंतर अंतिम सही झाल्यावरच कळेल.
प्रकाश आंबेडकर का प्रकाश आंबेडकर का जो लेटर है उस पर क्या कहिए?
हाँ
कांग्रेस कांग्रेस को सीधा ऑफर किया है कि आप कांग्रेस शिवसेना को बाजू रखिए, आप हमसे बात करिए।
नहीं, वो हाईकमान के, ये चंद्रू हाईकमान के पास गया है. मुझे लगता है कि मल्लिकार्जुन खड़गे साहब भी इस बारे में सूचना करेंगे और वो सूचना या उनका आदेश होगा, वो हिसाब से हम आगे बढ़ेंगे.
देरी।